उल्हासनगर, Ambernath, badlapur पालिका प्रशासनाचा संयुक्त घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येत्या वर्षभरात पूर्ण क्षमतेनं सुरू होण्याची शक्यता आहे. Ambernath आणि badlapur शहराच्या सीमेवरील वालिवली परिसरात स्पेनच्या धर्तीवर आधारित भव्य असा बंदिस्त घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्याचं काम जोमानं सुरू आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांमधून एकशे अठ्ठेचाळीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांच्या निधीतून हा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे. माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी या प्रकल्पाला भेट देऊन आढावा घेतला. शहरातून गोळा करण्यात येणाऱ्या कचऱ्यावर या ठिकाणी प्रक्रिया होणार असून नागरिकांची डम्पिंगच्या त्रासातून लवकरच मुक्तता होईल. त्यामुळे हा प्रकल्प शहरवासियांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून नागरिकांना होणारा त्रास दूर होणार असल्याचं मनीषा वाळेकर यांनी सांगितलंय. तसंच तेवीस पैकी तेरा एकर जागेवर उभारण्यात येणारा हा प्रकल्प येत्या वर्षभरात सुरू होईल. त्यामुळे शहरातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल असा विश्वासही मनीषा वाळेकर यांनी व्यक्त केलाय.
आणि या अंबरनाथकरांचा एकच त्रास त्यांनी जर मला पहिला कुठला सांगितला असेल तर तो म्हणजे घनकचऱ्याचा, डम्पिंगचा. आणि ज्यावेळेस आम्ही दोन हजार एकोणीस साली आमचे या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्यासोबत स्पेनला गेलो होतो ह्या कचऱ्याचा प्रोजेक्ट बघण्यासाठी, आणि आम्ही तेव्हाच ठरवलं की असा प्रोजेक्ट आपल्या अंबरनाथमध्ये देखील झाला पाहिजे. आम्ही अंबरनाथच्या नागरिकांना शब्द दिला होता की Ambernath डम्पिंग मुक्त आम्ही करून दाखवू. आणि आज मला खरोखर आनंद होतोय की आम्ही ज्या गोष्टीसाठी तिथे जाऊन बघून आलो आणि ते आज आपल्या Ambernath शहरात होतंय. प्रत्यक्ष आज त्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि आम्ही अंबरनाथकरांना दिलेला जो शब्द होता डम्पिंग मुक्त Ambernath करण्याचा, तो आज प्रत्यक्षात उत-, उतरतोय. यात मला खूप आनंद होतोय. स्पेनमध्ये तो प्रोजेक्ट होता, त्याच धर्तीवरचा प्रोजेक्ट आज या Ambernath नगरपालिकेचा आम्ही करतोय. आज त्याचं काम प्रत्यक्ष इथे चालू आहे आणि येत्या काही दिवसातच त्या, अ, क-, त्याचं काम पूर्ण होऊन हा प्रोजेक्ट बनल्यानंतर जो रोजचा उचललेला कचरा आहे, अ, जो आम्ही कलेक्ट करू, तो कचरा ह्या ठिकाणी येऊन त्याच्यावर, अ, प्रक्रिया होऊन आज हे Ambernath शहर डम्पिंग मुक्त होईल आणि नागरिक या नागरिकांना जो आम्ही शब्द दिलेला आहे तो आम्ही, अ, पूर्ण करण्यासाठी आज यशस्वी झालेलो आहोत.
या प्रोजेक्टसाठी आपल्याला सातशे ते आठशे टन कचऱ्याची रिक्वायरमेंट आहे आणि Ambernath badlapur दोन्ही शहराचा मिळून आजची जो जो कचऱ्याची जो टनमध्ये आहे तो पाचशे ते सहाशे टन आहे. त्यामुळे हा संयुक्तिक Ambernath आणि कुळगाव badlapur नगर परिषद याच्या संयुक्त विद्यमानाने हा घनकचरा प्रकल्प राबवला जातो आहे. आणि आपण जिथे उभे आहेत, ही जी हद्द ही बदलापूरची आहे. हा एकत्रित घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे आणि पुढील सहा महिन्यात त्या वर्षभरात हा प्रकल्प पूर्ण होऊन Ambernath आणि badlapur ह्या दोघांचा देखील कचऱ्याचा आणि डम्पिंगचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
या प्रकल्पामध्ये दर दिवशी सहाशे टन कचऱ्यावर प्रक्रिया करणं शक्य होणार असून डम्पिंग ग्राउंडची दुर्गंधी, धूर, वारंवार आग धुमसण्याच्या त्रासातून नागरिकांची कायमस्वरूपी सुटका होणार आहे. शिवाय अंबरनाथसह badlapur आणि उल्हासनगरातील कचऱ्याचा प्रश्न देखील मार्गी लागेल. सुरुवातीला Ambernath आणि badlapurच्या कचऱ्यावर प्रामुख्यानं इथं प्रक्रिया करण्यात येणार असून गरजेनुसार उल्हासनगरचा शंभर ते दोनशे टन कचरा स्वीकारला जाईल अशी माहिती समोर येते. हा प्रकल्प यशस्वी ठरल्यास राज्यातील कचरा प्रश्नाला दिशा देणारा हा प्रकल्प ठरेल अशी आशा करायला हरकत नाही. Ekmat news, Ambernath.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.